नमस्कार. बीड जिल्ह्यातील भाजप कार्यकर्ता खोक्या उर्फ सतीश भोसले त्याच्या घरावर बुलडोझर कारवाई करण्यात आली. या संदर्भात दिल्ली येथे पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कुणालाच सोडणार नाही, सर्वांनाच ठोकून काढणार अशा शब्दात इशारा देत राज्यात गुन्हेगारीला थारा दिला जाणार नाही असे सांगितले आहे. खोक्या हा भाजप आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती आहे. धस यांच्यासोबतचे त्याचे फोटो आणि दोघांमधील संभाषण व्हायरल झाले होते. खोक्या भोसले प्रकरणात कुणाची गय केली जाणार नसल्याचे स्पष्ट करत फडणवीस यांनी धस यांना देखील सूचक इशारा दिल्याची चर्चा सुरू आहे. आकाचा आका शोधला, आता खोक्याचा बोका शोधा. पोलिसांना सोयीचा माणूस सापडतोय मात्र गैरसोयीचा सापडत नाही. खोक्यामागचे बोके कोण आहेत तेही समजले पाहिजे. हे खोके कुठून येतात, सोन्याचा खजाना कुठून येतो, त्याला कोणाचा आशीर्वाद आहे, हे सर्व शोधून काढा, असे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत.